स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं घर शेजारी होत त्यामुळे मला चोवीस तास छान पोलीस प्रोटेक्शन असायचं <laughs> कधीही मला भीती वाटली नाही कलानगर मध्ये जाताना रात्रीचे दोन तीन चार वाजू देत तिथे पोलीस प्रोटेक्शन असायचं मला बोलवायचे ते घरी आणि छान गोष्टी सांगायचे त्यांचे बापरे कितीतरी जोक्स सांगायचे त्यांचा स्वभाव खूप खेळकर होता खूप मार्मिक बोलायचे ते आणि मला म्हणायचे काय ग गोव्याची मुलगी कस काय गोव्यावरने इथे आलीस आणि गोव्याची मुलगी, ओ, मुलगी <laughs> ये इकडे दामूकडे राहतेस तू असं म्हणजे असं माझ्याशी करायचे मग माझी आई आणि मी त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा खूप आम्हाला जोक्स वगैरे सांगितले त्यांनी मग ते म्हणायचे की बसून मी बियर पितो दुपारी पण ही कॅलरी शिवाय बियर आहे वगैरे म्हटलं बापरे सांगून बिअर पितात सगळ्यांना म्हणजे असं म्हणजे इतकं <laughs> त्यांचा स्वभाव म्हणजे खूप आणि मग फोन लावणार ला लावणार ला आमच्या समोर आणि मग त्यांच्याशी आमचं बोलणं करून देणार असं असं <laughs> त्यांचा स्वभाव होता खूप छान म्हणजे खूप मार्मिक बोलायचं ते मला आवडायचं त्यांचा स्वभाव आणि मला असं वाटायचं भापरे जे ज्यांचं लिहून येतं एवढं बाळासाहेब ठाकरे ते शेजारी राहतात आणि त्यांचं मला दर्शन होतय असं मला त्यावेळेला वाटायचं आणि कारण खूप लिहून यायचं ना त्यांचं yes. म्हणजे महाराष्ट्र म्हणजे बाळासाहेब ठाकरे hmm. असं ते म्हणजे समीकरण होत ते <laughs> आणि एवढा मोठा माणूस यांचं hmm. दर्शन मला नेहमी होतं म्हणजे मी किती भाग्यवान बरोबर असं मला वाटायचं